आणि मगाशी बोलताना सचिन सरांनी बऱ्याच वेळा वयाचा उल्लेख केला की सगळे मंडळी सिनियर आहे, सिनियर आहे. ठीक आहे, सिनियर माणूस चांगला असतो आणि त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकायला मिळतं. नुसत्या त्यांच्या वागण्या बोलण्यातून आपल्याला शिकायला मिळतं, त्यांच्याशी चर्चेतून आपल्याला शिकायला मिळतं. आणि तसंच मी तुमच्यासोबतच आज काही माझी एक दोन कविता तुमच्यासमोर सादर करतो. एक कविता आहे जेरुसलेमा. तर जेरुसलेम हे प्रकरण तुम्हाला माहिती असेल की जेरुसलेम एक शहर आहे आणि त्याच्यावर तिघांनी हक्क सांगितलेला आहे. मुस्लिमांनी सांगितलं आहे, ख्रिश्चनांनी सांगितलं आणि ज्यू लोकांनी पण सांगितलेलं आहे. तसंच घरामध्ये मी स्वतःला जेरुसलेमा समजलं, कारण माझ्या आयुष्यात आहेत तीन स्त्रिया, पती पत्नीवर मोह आले नाही, माझी आई, माझी पत्नी आणि माझी कन्या. या तीन स्त्रिया माझ्याबद्दल काय म्हणत असतील त्याच्यावरती मी कविता लिहिलेली आहे. काय सांगू तुम्हाला माझा झाला नुसता जेरुसलेमा. हिच्याकडे बघू की हिच्याकडे बघू की बघू नुसती मा, हिची किरकिर आणि कन्येची भिरभिर कसं जगू म्या, मला पाहून रोज आशीर्वाद देते माझी मा. काय सांगू तुम्हाला माझा झाला नुसता जेरुसलेमा, कन्येकडे बघू की हिच्याकडे बघू की बघू नुसती मा. कन्येच्या आवडी निवडी आणि बायकोची लाडी गोडी, आईला न्यायचंय देवाला बघून तिच्या सवडी, सगळ्यासाठी लागणारा पैसा करतोय जमा. काय सांगू तुम्हाला माझा झाला नुसता जेरुसलेमा. कन्या म्हणते बाबा तू आता थोडी घे विश्रांती, कन्या म्हणते बाबा तू आता घे थोडी विश्रांती, तिचं आपलं नेहमीच म्हणे अशी काय केली क्रांती. आई म्हणे थोडं मला बघ अरे जोरूच्या गुलामा, काय सांगू तुम्हाला झाला नुसता जेरुसलेमा. कन्या जितकी लाडकी ही देखील तितकीच प्यारी, कन्या जितकी लाडकी तितकी ही देखील तितकीच प्यारी, आईच्या आशीर्वादाने येते जगण्याला उभारी. या तिघींच्या असण्याने चढतो आयुष्याला सोनेरी मुलामा, काय सांगू तुम्हाला माझा झाला नुसता जेरुसलेमा. आता एक अशीच फेसबुक आणि व्हॉट्सअपवरतीच मी एक कविता वाचली होती जी हिंदीमध्ये होती आणि त्याची ती कवितेची लेखिका एक प्रतियश कवयित्री होती. तिने असं लिहिलं होतं की आसान नहीं होता एक प्रतिभाशाली स्त्री से प्रेम करना, क्योंकि उसे पसंद नहीं होती जी हुजूरी, झुकती नहीं वो कभी जब तक न हो रिश्ते में प्रेम की भावना. तुम्हारी हर हाँ में हाँ और न में ना कहना वो नहीं जानती, क्योंकि उसने सीखा ही नहीं झूठ की डोर में रिश्तों को बांधना.
वो नहीं जानती स्वांग की चाशनी में डुबोकर अपनी बात मनवाना, वो तो जानती है बेबाकी से सच बोलना, सच बोल जाना. फिजूल की बहस में पड़ना उसकी आदतों में शुमार नहीं, लेकिन वो जानती है तर्क के साथ अपनी बात रखना. वो क्षण क्षण गहने कपड़ों की मांग नहीं किया करती, वो तो संवारती है स्वयं को अपने आत्मविश्वास से, निखरती है अपने व्यक्तित्व मासूमियत भरी मुस्कान से. तुम्हारी गलतियों पर तुम्हें टोकती है, वो तकलीफ में तुम्हें संभालती भी है. उसे घर संभालना बखूबी आता है और अपने सपनों को पूरा करना भी. अगर नहीं आता तो किसी के अनर्गल बात को मान लेना. पौरुष के आगे वो नतमस्तक नहीं होती, झुकती है तो तुम्हारे निस्वार्थ प्रेम के आगे, और इस प्रेम के खातिर अपना सर्वस्व न्यौछावर कर देती है. हौसला हो निभाने का तभी ऐसी स्त्री से प्रेम करना, क्योंकि टूट जाता है वो धोखे से, छलावे से, पौरुषत्व के अहंकार से, और फिर जुड़ नहीं पाती है किसी शल्य उपचार से. ही कविता वाच. मैंने कभी धोखा नहीं दिया, दिया होता तो आंख न मिला पाता, दिया होता तो मैं छू न सकता, छूता तो तुम्हें तुरंत पता चल जाता ये स्पर्श तुम्हारे लिए नहीं है. अमृत प्रीतम के उपन्यास और कविता सुनकर उसको अपने विचारों में या जीवन में लाने की कोशिश ना करो. अमृता प्रीतम तुम्हाला माहिती असेल की तिचं 2, 3, 4, 5 अनगिनत, we don't know. Amrita Pritam के उपन्यास और कविता सुनकर उसके अपने विचारों या जीवन में लाने की कोशिश न करो, क्योंकि उसके जीवन में कोई एक नहीं, चलो दो से भी उसका जी भरा नहीं. क्या तुम इस युग में पांचाली बनना चाहती हो? क्या कभी मोह के कदम मेरे तरफ नहीं बढ़े? क्या खुद को पाक साफ रहा हूं? नहीं गिरा हूं अब तक खुद की नजरों से. आज भी कसम से तुम्हारा हूं, सिर्फ तुम्हारा, सिर्फ तुम्हारा. आणि आता एक सगळे मुख्याध्यापक आहेत, तर एक शाळेच्या शेवटच्या दिवसावरती एक ही कविता लिहिली होती, ती एक तुमच्यासाठी वाचून दाखवतो. शाळेचा निरोप. दिवस शेवटचा शाळेचा अन जड झालंय मन माझं. दिवस शेवटचा शाळेचा अन जड झालंय माझं मन माझं. ना मित्रांचे टोळके, ना छडी गुरुजींची, ना दप्तरांचे ओझे. कितीक केल्या खोड्या आणि कितीक मारल्या दोरीवर उड्या. कित्येक अशी केले भांडण आणि कितीक जनावर झाल्या कुरघोड्या.
खेळ खेळता मास्तराकडून शाबासकीसह अभ्यासाची धास्ती. स्नेहसंमेलनाला गंमत भारी, नाचण्या गाण्याची धमाल मस्ती. भल्या सकाळी प्रार्थनेसह जनगण मन ते गात राष्ट्रगीत. भारतीय सारे बांधव माझे प्रतिज्ञा करीत असे साधण्या देशी. नाही इतिहासाच्या सणावळ्या अन ना गणिताची ती सूत्रे. नाही इतिहासाच्या त्या सणावळ्या अन ना गणितांची ती सूत्रे. ना सरांच्या त्या शिक्षा अन ना बाईंची आज्ञा नीट बसरे. जरी संपली शाळा आता जीवन गाणे हे झाले सुरू. जीवन शाळा पास होऊनी गुणांच्या कसोटीवर उतरू. विसरू कसा हा 10 वर्षाचा आयुष्याचा पाया आम्ही. विसरू कसा हा 10 वर्षाचा आयुष्याचा पाया आम्ही. आशीर्वाद द्या गुरुजन हो, आयुष्यभराचे केले उपकार तुम्ही. विजयासाठी बाहेर पडलो आता यशोपताका उंच उडवू. विजयासाठी बाहेर पडलो आता यशोपताका उंच उडवू. नावलौकिक वाढवताना सुखी संपन्न अन बलशाली देश घडवू. या ठिकाणी मला कविता सादर करतो.
धन्यवाद.